आता आपण transformation म्हणजे काय समजावून घेऊया. येथे एक मी पेज ओपन केलेले आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर 2 इंच बाय 2 इंच असा एक चौकोन काढलेला आहे आणि या पेजवरती मी एक ग्रीड आखून घेतलेलं आहे. हे ग्रीड देखील 1-1 इंचाचं आहे. आता हा 0 पॉईंट आहे तो ह्या इकडे दिसतोय आणि त्याचा 0 पॉईंटचा खालचा भाग हा ह्या इकडे दिसतोय. आता हा चौकोन आहे, त्याच्यावरती क्लिक केलं आणि transformation डॉकर ऑन केला, उघडला की मला दिसते ती पोझिशन, होरिझॉन्टल पोझिशन आणि व्हर्टिकल पोझिशन ही 9 आहे या चौकोनामधल्या मध्याची. आता चौकोन हा रिप्रेझेंट केलेला आहे या बाउंडिंग बॉक्समध्ये. इकडे हा सेंटर आहे, म्हणजे सेंटरच्या जो पोझिशन दाखवत आहे की सेंटरची होरिझॉन्टल पोझिशन 4 इंच आहे आणि व्हर्टिकल पोझिशन 9 इंच आहे. या इकडे बघा चौकोन आहे, याच्यावरती सरळ तुम्ही बघत गेला की हे 4 इंच दिसतील, म्हणजे होरिझॉन्टल पोझिशन 4 इंच आहे. आणि तुम्ही याच्या डावीकडे बघितलं तर हे 9 इंचाचा आकडा, 9 आकडा दिसतोय, म्हणजे याची व्हर्टिकल पोझिशन 9 आहे. आता जर का तुम्ही वरच्या पॉईंटला क्लिक केलं, याचा अर्थ हा चौकोन आहे, याचा वरच्या पॉईंटचा पोझिशन तो दाखवेल. आता वरच्या पॉईंटची पोझिशन 4 आहे आणि व्हर्टिकल पोझिशन आहे 10 इंच. तर 4 इंच आणि 10 इंच हे याची पोझिशन या पॉईंटची आहे. जसा तुम्ही पॉईंट हलवत जाल तसा या चौकोनामधले आकडे तुम्हाला बदलताना दिसतील. आता मी चौकोन काढलाय, चौकोनाच्या ऐवजी कुठलीही तिकडे फिगर असू शकेल, ग्राफिक असू शकेल, क्लिपार्ट असू शकेल, त्याचा सेंटर पकडून आणि त्याचे 8 कॉर्नर्स पकडून तो त्याची पोझिशन दाखवतो. आता याची आपल्याला कॉपी काढायची आहे, समजा या चौकोनाची कॉपी काढायची आहे, तर मी ह्या इकडे सेंटर दिला आणि रिलेटिव्ह पोझिशन ऑन केलं. रिलेटिव्ह पोझिशन ऑन केलं की या हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल या चौकोनात बघा त्याच्या दोन्ही एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस 0 0 होतात. म्हणजे आता हा चौकोनाची मध्य हा 0 पकडून तुम्हाला ह्या चौकोनाची कॉपी कशी काढायची आहे आणि किती कॉपीज काढायच्या आहेत. आता मी ह्या इकडे हॉरिझॉन्टली 3 इंच अशी आकृती सरकव असं मी सांगितलं आणि ॲप्लाय केलं तर अनेक चौकोन 3 इंचावर तयार होईल. म्हणजे हा जागा 0 इंच मानला तर त्याच्यातून 1, 2 आणि 3, तिसऱ्या इंचावर अनेक आकृती झालेली दिसेल. आता हा चौकोन ही मूळ आकृती पकडून जर का मी त्याला सांगितलं आणि जर का 3 चौकोन तयार कर आणि ॲप्लाय म्हटलं तर आणि 3 चौकोन तयार होतील. अशा प्रकारे अगदी ॲक्युरेटली मापानी तुम्हाला जर का काही काम करायचं असेल तर या transformation चा डॉकरचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. या ठिकाणी काही इमारती तुम्हाला त्याची एक क्लिप आर्ट तुम्हाला दिसत आहे. आता या क्लिप आर्टची मी जर का रुंदी बघितली तर ती याच्यामध्ये दिसते 3 इंच आहे. ऑब्जेक्ट साईज आहे, त्याची रुंदी आहे 3 इंच. आता जर का याची एक कॉपी काढायची असेल, मात्र होरिझॉन्टल रिलेटिव्ह ॲक्सिस मी समजा 4 इंच दिला आणि एक कॉपी ॲप्लाय म्हटलं तर याच्यामध्ये थोडीशी गॅप तयार होईल आणि अशी गॅप मला नको असेल तर मला त्या आकृतीची एवढी रुंदी आहे तेवढीच रुंदी मला द्यावी लागेल. त्यासाठी शिफ्ट 3 ठेवला आणि 8 कॉपीज ॲप्लाय करून ॲप्लाय केलं की अशा एकमेकाला अशा आकृत्या 8 आकृत्या जोडून एक आपण इमारतीची स्कायलाईन बघत आहे एखाद्या शहरामधली असा आपल्याला भास होतो. या आकृत्या जर का स्वतः आपण तयार करत बसून कॉपी पेस्ट करत बसलो असतो तर ही ॲक्युरेसी आता आलेली आहे ती कदाचित आली देखील नसते. या कारणाकरता transformation डॉकरचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.